मी विनंती करतो ज्येष्ठ पत्रकार श्री महेंद्र पडदे, ब्युरो चीफ, दैनिक नवराष्ट्र यांना की आपण कृपया रंगमंचावर यावे. त्यांचा आज वाढदिवस देखील आहे, त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
वा वा वा.
तसंच मी विनंती करतो ज्येष्ठ पत्रकार सुभाषचंद्र जाधव सरांना की आपण देखील रंगमंचावर यावे. आणि मी
गेली कित्येक वर्ष ऍक्च्युली सर आहेत आणि आज त्यांचं वय 71 आहे सर,
हो, म्हणून मुद्दामूनच
74 वर्षांचे आहेत. Sorry sir.
बघा 74 वर्षाचे ब्रेकअप सॉंगचं लॉन्च करणार आहे.
आमच्या आयुष्यात कधी जुळायचा प्रसंगच आला नाही.
तर तुमच्या दोघांच्या हस्ते या गाण्याचा लॉन्च व्हावं ही माझी आणि आमच्या सगळ्या टीमची इच्छा आहे. तर मी आरजे श्रुती थोडं विनंती करतो की sir बोला तुम्ही.
Yes yes sir, definitely. मला वाटतं ही किती छान गोष्ट आहे की इथे हे पहिल्यांदाच घडतंय की ज्येष्ठ पत्रकारांच्या हातून एखादं गाणं तुमच्या हस्ते लॉन्च होणार आहे. काय सांगाल सर, इतकी वर्ष तुम्ही पत्रकारिता करताय,
पत्रकारांना एवढा मान मिळणं हीच खरं पहिली गोष्ट महत्वाची. कारण पत्रकारांना नेहमी पाठीमागची सीट दिली जाते, पुढच्या सीटवर बोलवून त्यांचा असा म्हणजे एक सन्मान करणं हे फार म्हणजे मला खूप भावलेली गोष्ट आहे. आणि ब्रेकअपचं गाणं म्हटल्यानंतर आयुष्यात कधी प्रेमच जमलं नाही तर ब्रेकअप हे आणखी विनोदी गोष्ट.
आज मिसेस इथे नाहीयेत म्हणून तुम्ही हे म्हणू शकता. नाही, पण खूप छान. मला वाटतं की गेली कित्येक वर्ष आम्ही बघतोय सरांना, ते फार उत्साहाने आणि कायम हसतमुख असतात आणि इतकं छान सगळ्यांना प्रेमाने भेटतात. सर, तुमचं परत एकदा खूप खूप स्वागत ह्या कॉन्फरन्समध्ये. Thank you so much. आणि आज ज्यांचा वाढदिवस आहे सर, प्लीज तुम्ही काय सांगाल आज ह्या मानाबद्दल?
गेल्या वर्षी म्हणजे माझा एक गुरु आहे, गुरु आनंद स्वामी, माझ्या मित्रामुळे ते मी त्यांच्याजवळ गेलो. गेल्या वर्षी त्यांनी मला सरप्राईज दिलं, मला तिथं आश्रमात घेऊन गेलं आणि त्यांची माझी भेट झाली. तो वाढदिवस मी त्या दिवशी त्या आश्रमात साजरा केला. आज कामाच्या निमित्ताने इथं आलो आणि हे सरप्राईज मला मिळालं, त्याबद्दल तुमच्या सर्वांचे आणि तुमच्या टीमचे मी आभारी आहे.
मला वाटतं तुम्हा सगळ्यांच्या शिवाय म्हणजे तुमचं बोट धरूनच सिनेमा जो आहे तो लोकांपर्यंत पोहोचू शकतो, त्यामुळे तुम्ही नसाल तर हे काहीच सुरू राहू शकत नाही. त्यासाठी तुमच्या सगळ्यांचं परत एकदा मनापासून धन्यवाद आणि thank you so much sir for coming here. आणि अर्थात आपण आता गाण्याचा लॉन्च करणार आहोत, तर मी एक सरप्राईज सांगते की Ameya Khopkar सरांचा मुलगा म्हणजे ईशान खोपकर जो आहे त्याचा चेहरा म्हणजे इतक्या मोठ्या दिग्गज कलाकारांसोबत त्याचं देखील इंट्रोडक्शन झालं आहे. Ishan, please come on stage.
Ishan उत्तम डान्स करतो आणि अर्थात त्याची झलकही आपल्याला बघायला मिळणार आहे. पण सध्या ह्या गाण्याबद्दल तू काय सांगशील?
गाणं लॉन्च होणार आहे.
बर, लंडनवर आलात सर तुम्ही, लंडन रिटर्न आहात सर. सर क्या बात है sir, welcome sir.
Thank you, thank you.
Return तिकीटच काढले, एक लंडन कमी झालं.
खूप खूप बरं वाटतंय. येरे येरे पैसा 1 मध्ये संजय जाधव सरांनी एका गाण्यामध्ये, खंडाळा घाट या गाण्यामध्ये एक छोटीशी काही झलक दाखवली माझी आणि ते जे हिट झालंय गाणं आणि लास्ट इयर ते बोलले की नाही, तुला थर्ड मध्ये काहीतरी करावंच लागेल. So I feel thank you for this opportunity and या
Marathi.
बाबांची नजर आहे. मराठी.
या संधीसाठी खूप खूप आभार आणि मला खात्री आहे की तुम्हाला हे जे गाणं आमचं लॉन्च होणार आहे ते आवडेल आणि धन्यवाद.
Thank you so much Ishan. I very happy to see you on screen. आज गाण्याची सुरुवातच जी आहे ती ईशान ला आपण बघणार आहोत त्या गाण्यामध्ये. तर आपण आता गाणं बघूया. Thank you so much. Please sir.